मित्रांनो, मी आणला आहे तुमच्यासाठी फक्त पंचेचाळीस लाखामध्ये सोळाशे स्क्वेअर फीटचा three point five B H K. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे फ्लॅटच्या किमतीमध्ये three B H K row house. तर हा प्रोजेक्ट आहे एकदंताय रो बंगलो. लोकेशन असणार आहे बोरगड तौली फाट्याजवळ, चांभारलेणीच्या अगदी बाजूला. तर सुरुवातीला ही असणार आहे आपली पार्किंग, ज्यामध्ये मिळणार आहे आपल्याला इथे दोन हजार लिटरचं अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज. तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. मोठा लिव्हिंग एरिया मिळतोय आणि त्यासोबतच मिळणार आहे सुंदरशी फॉल सिलिंग देखील. आणि इथे मिळणार आहे आपल्याला हे बिग साईज आणि एल शेप किचन. आणि या ठिकाणी असणार आहे आपले टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट. आणि हा आहे आपला बेडरूम, ज्याला अटॅच आहे आपला ड्राय एरिया. आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, जिथे आपल्याला वॉशिंग पर्पजसाठी लागणारे सर्व कनेक्शन मिळत आहेत आणि त्यासोबतच मिळणार आहे चांभार लेणीचा सुंदर व्ह्यू. आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. उत्तम साईज मिळतोय, एक लॉफ्ट सुद्धा मिळतोय आणि त्यासोबतच मिळणार आहे अटॅच बाल्कनी. मोठी बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबतच समोरच्या बाजूला असणार आहे आपली एस ची रेलिंग आणि त्यासोबतच बारा एम एम चा टफन ग्लास. आणि हा आहे तुमचा सिटिंग एरिया, जिथे तुम्ही पार्टिशन करून तुमचा हा चौथा बेड देखील तुम्ही इथे बनवू शकता. आणि आपल्या दोघही बेडच्या मध्ये इथे असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम. आणि हा असणार आहे आपला तिसरा आणि शेवटचा बिग साईज बेडरूम, ज्याला आपला इथे समोर मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे उत्तम प्रकाश तुम्हाला तुमच्या या बेडमध्ये मिळणार आहे. तर असा आहे रो हाऊस. अधिक माहितीसाठी खाली नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा.